ब्युटी पार्लर
जमल की.
काय जमल तुला? येत नाही आता कुठं म्हणली मला तुला जमल असतं.
आता कुठला व्यवसाय? व्यवसाय दोन मिनिटं व्यवसाय.
व्यवसाय तुला होय बेंडकुळ्या पाळायला जमतील तुला?
हा. काय
तुला बेंडकुळी बघितलं की तू पळून जाशील. तू
ते माझा प्रश्न, पण मी पाळायला म्हणून सांगितलंय ना.
पाळेल कशी पाळणार तू?
पण आता कुठे पळून जात मी? पहिलं पळून जायचे, आता नाही पळून जात. आता पालीला घाबरत नाही. ही रानटी माणूस, त्यामुळे तुम्हाला रानातलं मेंढर चारायला जाणार, शेरड चारायला जाणार, हीच नाही तुम्हाला आवडणार.
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. चला कितीला सोडायला जायचंय आता.
झालं का तुमचं?
आणि हा माझं काय उरकायचं, मी आंघोळ ही केली नाही अजून, काय नाही.
तुमचं झालं का?
मी परत माघारी आल्यावर आंघोळ करतो. डबा भरून घ्या तवर 2 चपाती घ्या, 2-3.
आताशी कुठं दोन न्यायला लागलाय, तर तुम्ही तीन करा.
आता जेवण केलं नाही म्हणल्यावर एखादी चपाती जास्त का नाही जात.
देऊ का भाजी त्याच्याकडे?
आज बाहेर पाऊस चालू आहे,
हम्म.
पाऊस चालू आहे बाहेर.
पहाटेपासून चालू झालाय टिपका टिपका पाऊस, म्हणजे काय लय मोठा नाही.
हायतं का त्याला मूग? हायतं
हायत की.
तेवढं एक एक काढत बसणार का?
वाऱ्याने बी जाय नाही आता त्याला. हो का, वारं कसलं भारी जाईन,
त्यात जड झाले ते ना शेंगा, त्यात मूग असल्यामुळे पुढं जाईना ते.
पण हाय एवढं बी जाई नाही ना.
ऊन ऊन असलं ना तुझं ही 5 मिनिटाचं काम आहे. आता चिवडत बस नको त्याला, राहू दे पाठीमध्ये तसंच.
काय काम करावं पावसाचं? पाऊस तर कसा आहे बघा, ह्याच्यावर दाखवा.
पाऊस म्हणजे उगं केसासारखा पाऊस आहे.
हात असा केला तरी हातावर पाऊस पडत नाही, एवढा पाऊस आहे आमच्याकडे.
कपडे भिजते ती बिन लगेच वाळून बी जाते ती वाऱ्यातच, वारं बी आहे त्याच्याबरोबर.
वाऱ्यात
बारीक पाऊस आहे. पाऊस म्हणजे पाऊस नाहीच, पण वांबाळीचं वातावरण तयार झालेलं आहे.
वांबाळ वांबाळ म्हणजे काय? पावसाचा दिवस.
हां, चिखला पाण्याचा दिवस म्हणायचं.
धड ऊन नाही, पाऊस नाही.
चिक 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 चिकुल हटून ये, चाला येऊन ये, घसरगुंडी होणार असं.
आज खरं तर जावं म्हणलं होतं कुठं तरी मस्तपैकी सोमवारचं.
हां, टेकडीवर ही शेवटचा सोमवार आहे, पण काय असले चिकचिकीत कुठं जाऊ वाटत नाही, गाड्या घसरते त्या. रस्ता चांगला असला तर बरं, नाही तर नाही उपयोग. मग
रस्ता आपल्या घरापासूनच चांगला नाही. तुमचं काय नियोजन आहे आता?
माझं नियोजन आहे की ह्या वातावरणाचा आनंद घेणे, उन्हाळ्यात उन्हाळ्याचा आनंद घेणे, <laughs> थंडीत पांघरून घेऊन झोपणे. <laughs> काय करते मग?
जा मग वातावरणाचा आनंद घेऊन या, सगळ्या फेरफटका मारून या. चला आपण लांब शेताला चक्कर मारून या आता.
आत्ताच फेरफटका बाहेरनच मारून आलोय की आता एवढं. जायचंय जायचंय थोड्या वेळाने.
खरं का? आंबा फुटला आपला?
खरं की. होय, कलम फुटली चांगली. आता काय नाही, अजून 2 वर्षांनी फळच खायची त्याची. 2 वर्ष लागतील आता.
2 वर्ष लागते ते.
हो का, ही सगळी आली बघा.
कुत्रे वय काय करत नाही ते. गट्टूला तिथं बांधून टाकले, लांब लांब फिरत बसतो चिखलाचा आणि लय राडा करतो मग.
भाकर खायला सुद्धा येत नाही, दोन दोन दिवस जातोय बाहेर. होय, कसा बघतोय, ऐकतोय गप्पा नुसत्या.
चहा बनव आपल्याला मस्तपैकी. गवती चहाच नाही आपला का ग?
गवती चहा मस्त झाला.
गवती चहा गेला का आपला? गवती चहा गेला. गवती चहा आणावं लागेल कुठनं तरी आपल्याला. गवती चहा आणल्याशिवाय नाही उपयोग. अशा वातावरणात त्या गवती चहा पेलं म्हणजे बरं वाटतं.
मला सकाळ सकाळी तलब झालती.
बघ बरं मागं इकडं कोणाच्यात आहे का गवती चहा?
कोणाच्यात नाही.
नाही.
मी किती जणांना दिलता पण कोणाकडेच टिकला नाही.
सारखं वारं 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 सुटलंय. पाऊस उघडलाय आता, फक्त वारं सुटलंय. तर ह्या गाईला जरा इकडं आणलंय मी. सोम्याला पण आणून बांधावं म्हणलं. गवत खातेले आता. मस्त वारं सुटलंय. सरीवर सर अशी येण्यासारखा आबाळ आहे. अधूनमधून पाऊस पण येतोय बरं का. पाऊस लय वेळ राहत नाही, लगेच निघून जातोय. थांब सोम्या, तुला बांधतो. हा, त्याला सोडू आता. त्या झाडाला बांधलेला आहे त्याला. हे आपलं सुरण बघा, सुरण कंद छत्रीसारखं मस्तपैकी बघा आले. <laughs> लय मस्त आले. असं सूटमुळे खाली चांगलं आले. डॉन आलाय आता आणि सगळ्या त्याच्या अंगावर कुत्रं चावलेले जायचे. सगळीकडे कुत्रं चावलेले खुणा आहे, त्या काकडला आहे चांगला. इवळतोय, त्याला काहीतरी पाहिजे त्याला. डॉन बस की एका जाग्याला. गट्टूला तिकडे बांधून टाकलाय मी आता. तर मंडळी आता जवळजवळ 5 वाजलेले आहेत आणि मी ह्याला म्हणलं जरा लवकरच स्वयंपाकाला लाग, कारण की ना असल्या वांबाळीचं भुकाले लवकर लागते त्या. सकाळी चपाती आणि भाजी खाल्लेली आहे. सकाळी सकाळी चपाती आणि घेवड्याची भाजी, सुकी भाजी मस्त झाली होती. जेवण केलं आणि दिवसभर गारठा आहे, कुठं बाहेर लय गेलो नाही, काय नाही काय नाही, तरीसुद्धा भुका लागल्या त्या मला. बाहेर जर गारठा असला ना तर आतमध्ये अग्नी पेटतो लगेच. भूक लागली, तिला म्हणलं बनव. आज तिथं कसं नियोजन आहे काय काय बनवायला लागले आता?
दोडक्याची भाजी आणि भाकरी ज्वारीचं.
बरं, शेवग्या शेंगा संपल्या सगळ्या?
रात्रीच केलती ग. आता त्याला दोडक्याला तर आदन वेळ दिला पाहिजे की.
दोडक्याला दोडका तर आहेतच.
हा.
बरं बरं बनव.
कशा करायच्या का तुम्हाला?
नाही नाही का लय भारी झाली ती, म्हणून म्हणलं तुला शेवगा आहे का संपला.
चांगली झालती रात्री शेवग्याची भाजी. नाही, आता दोडका करते, उद्या करू शेवगा.
आपलं शेवगा कधी येते ते काय आता.
शेवगा आल्या ते त्याला शेंगा.
शिजला दोडका?
चालू आहे, त्याला आधी शिजवून घ्यावं म्हणलं, कारण फोडणीत टाकला की दोडका शिजत नाही.
हां, तसं शिजत नाही, आधी शिजवून घ्यावा लागतो ना.
आधी शिजून घ्यावं म्हणलं नुसत्या पाण्यात थोडंसं मीठ टाकून, आणि आता वरनं त्यात थोडंसं काळं तिखट टाकलंय, म्हणजे त्यात मुरल शिजताना.
हम्म, हम्म. आता ते मिक्सरमध्ये काढते काय सगळं?
मिक्सरमधनं काढते.
हम्म, हम्म.
एक विचारू का तुम्हाला?
हा विचार.
मला जमल असं 10 धंदे सांगा. म्हणजे कुठला व्यवसाय, धंदे म्हणजे व्यवसाय.
तुला जमल असं व्यवसाय तुला वय बेंडकुळ्या पाळायला जमतील तुला?
हा. <laughs> काय प्रश्न विचारताय?
अगं भेंडकुळ्या चीनमध्ये पाळते ती, तुला माहित नाही.
चीन मध्ये पाळते ती, भारतात पाळते ती का?
नाही.
बरं, मी पाळा बिनकुळ्या पाळायला सुद्धा तयार आहे.
हां,
तुम्ही त्याचं मार्केटिंग करणार का?
भेंडकुळ्या मी नेऊन नदीला सोडून येतो की.
नदीला सोडायला मला पैसे देणार आहे का तुम्ही त्याचं? नदीला सोडा, नाहीतर विहिरीत सोडा, नाहीतर असं पटांगणात सोडा, मला काही देणं देणं नाही, पण माझं विक्री करून देणार आहे का तुम्ही?
अरे तुला बेंडकुळी बघितलं की तू पळून जाशील तू.
ती माझा प्रश्न, पण मी पाळायला म्हणून सांगितलंय ना.
पाळेल कशी पाळणार तू?
पण आता कुठे पळून जात मी? पहिलं पळून जायचे, आता नाही पळून जात. आता पालीला घाबरत नाही, बिळकुंडाला घाबरत नाही, अजून बऱ्याच गोष्टींना नाही घाबरत मी.
हिनं हिच्यामध्ये लय मोठा बदल केलाय बरं का.
मी
पहिलं पालेला झुरळाला घाबरायची, आता हिच्या पूर्ण लग्न झाल्यापासून जवळजवळ 17-18 वर्ष झाले, आता एवढा बदल झाला की पालीला अजिबात भीत नाही आता. म्हणजे एवढा किती जबरदस्त बदल झाला आहे.
मला सांगा ना, मी विचारलेल्या प्रश्नांची उत्तर द्या तुम्ही.
काय
विनाकारण आपलं बोलणं चालू असताना कॅमेरा चालू केलेला आहे.
तुला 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 काय म्हणले?
10 व्यवसायांची नावं सांगू सांगा की मी जे करू शकत.
जम करू शकल.
होईल, जमेल की.
शेळीपालन जमल तुला? मेंढर पालन नाही का?
नाही,
जरशा जरशा 3 झाला, 3 मधलं 2 नाही जमत.
कारण त्याला फिरावं लागतं. नाही जमणार.
अजून कुक्कुटपालन घेतलंय का? नाही.
नाही, कुठं घेतले?
हां, कुक्कुटपालन
तीनच विचारले ना. जमू शकतं.
जमल का? बरं बरं बरं. अजून काय कुठला व्यवसाय आहे अजून?
तेच सांगितलं, 10 व्यवसाय सांगा, त्यातलं मला किती जमते.
पापड बनवणे
नाही जमणार.
नाही जमणार. लोणचं बनवणे जमल का?
जमल की.
अजून कपडे शिवून देणे, लेडीजचे कपडे.
त्याला मला आधी कोर्स करावा लागेल, मग ते सुद्धा जमल.
हां,
मला 6 महिन्याचा कोर्स लागेल किंवा 3 महिन्याचा काय असेल
बरं.
ते सुद्धा जमल.
ब्युटी पार्लर
जमल की.
काय जमल तुला? येत नाही आता कुठं म्हणले मला.
आता येत नाही असा प्रश्न नाही. मी आधी सांगितलं, तुम्ही असा प्रश्न विचारा की मला येतील. तुम्ही प्रश्न कसा विचारताय? मी आधी तुम्हाला सांगितले, मी कोर्स केला की सगळ्या गोष्टी जमू शकते.
हां, हम्म, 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 हम्म. बर. हा, आता कुठला कोर्स? आता काय तुला जमणार धंदा?
हा.
आता तुम्ही जे प्रश्न विचारले त्यातलं तुम्हाला किती जमतील त्याचं उत्तर तुम्ही द्या.
मला विचार, मी सांगतो तुला जमतंय.
तीच आता तुम्ही जेवढे प्रश्न विचारले ते.
मला विचार तर की मग.
कुक्कुटपालन,
जमतंय.
शेळीपालन, मासपालन, जरशा.
जमतंय की. जमतंय. जमते ते.
आता उद्या 10 जरशा भरणार आहे मी आणि तुम्हाला पाळाय देणार.
बरं आणून दे चल. हां जमतंय, 4 वर्षा बी जमतंय ते. हां
आता संपला विषय, तिथं पाळाय तयार झाला की तुम्ही जरशा. मला तीच पाहिजे होतं.
विचार की अजून काय काय जमतंय विचार मला.
काय म्हणतात त्याला, आपलं गावरान जेवण तुम्हाला लोकांना बोलवलं जेवायला तर त्यांना जेवण बनवून द्याल तुम्ही का?
नाही जमायचं आपल्याला ते. नाही ना, आपल्या इथं कुणी येणार नाही.
<laughs> काय येणार नाही, लोक वाट बघून आहेत की तुमच्या हातचं जेवायला.
नाही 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 आपल्याला हिथं कुणी येणार नाही.
खरंच आहेत वाट येणार हो, येणार.
आपलं रान आहे आतमध्ये आतमध्ये आतमध्ये. इथं येताना माणूस भिंगून भिंगून चक्कर येते शेवट माणसाला. तो माणूस अहो, किती आतमध्ये आहे तुम्ही, गोल गोल भिंगून भिंगून, गोल भिंगून भिंगून चक्कर आले आम्हाला.
एवढ्या आतमध्ये का राहिला हो तुम्ही? कालच माणूस म्हणलं होतं ना, काल परवा एक जण आलेलं.
हा आतमध्ये आले ते. मग असं धंदा धंदा काय जमणार नाही आम्हाला. हा मेंढर पाळाय जमतेले, आपण दोघं जण जाऊ मस्तपैकी, एक घोडं एक दोन घ्यायचे, त्यांच्या पाठीवर टाकायचं बिराड. हम्म? हा ते चॅनेल आहेत बघा अजून अशी बरीच चॅनेल आहे, ते करते ते आपले.
मेंढी पालन ती त्यांचा व्यवसाय, आपला थोडीच व्यवसाय आहे.
हां हां सांगतोय तुला जमल ती, त्याचा काय विषय नाही आपल्याला. जंगलात राहायला जमल.
तुम्ही जंगल प्रेमी, जंगलातच राहणार शेवटपर्यंत. ही मी म्हणून घर बांधायला लावलं नाही तर ही माणूस जंगलातच राहिला असतं.
हम्म.
तुम्हाला एक गोष्ट सांगते मी आता.
हां.
काय, एक छोटस कोपट होतं. कोपट कोपट म्हणजे काय, दोन लाकडं उभा केलेली आणि त्याच्यावरती अशी लाकडं उतरती दोन्ही बाजूने सोडलेली.
हम्म. खूप मनकी.
कोपट तीच की कोप होती.
हम्म.
आणि त्यात सगळा पसारा रानातलं काय असेल त्या वस्तू त्याच्यातच. पहिले तुम्ही गावात राहायचा, म्हणजे घरची खाणं पिणं गावात होतं आणि हे रात्रीच्याला झोपायला शेतीला राखण फक्त रानात एकटा असायचं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्या कोपटात ना असा पसारा मांडलेला असायचा आणि झोपायला सुद्धा जागा नसायची. ह्यांनी काय करायचं माहितीये का, आलं की ते पायानीच बरं का मध्ये हातरून टाकायचं ते.
हातरून नाही, बाज होती, बाज बाज होती.
बाद नव्हती, कुत्र्याने तोडून टाकली.
अगं नाही नाही, बाज होती, बाजावर झोपायचो मी.
तुम्ही शेड मध्ये काय पुन्हा तात्यांनी 5 पत्र्याचं शेड केलं.
खाली खाली कधीच, खाली कधीच झोपलो नाही मी. खाली सापण हे असायचं सगळं, बाजाच्या खाली साप.
तात्यांनी हा, आणि परत तात्यांनी बाज आणली. कोपटात बाज होती नव्हती,
हं, हम्म.
तात्याने नंतर पत्र्याच्या शेड मध्ये बाज आणली, बाज.
एकदा तर ना मी असं झोपलो होतो आणि साप आला असा ना असा गेला निघून. निघून गेल्यावर मला कळलं आयला काहीतरी वळवळलं बाबा. बघतोय तर इकडं कुपीतनं बाहेर साप निघून गेला आणि त्याची शिफ्टी दिसली होती, ती बी निघून गेली तेवढी. हा म्हणलं साप गेला निघून. परत अजून झोपलो निवांत, जाऊ द्या म्हणलं. फक्त तेव्हा एकदा सांगितलं मेंदूला हलायचं नाही अजिबात, झोप तसा शांत.
रानटी माणूस. त्यामुळे तुम्हाला रानातलं मेंढर चारायला जाणार, शेरड चारायला जाणार, हीच नाही तुम्हाला आवडणार.
हे खरं आहे का?
तुम्हाला रानटी माणूस.
खरं आहे. रानटी माणूस.
आपण चॅनलचं आपली माती आपली माणसं नाही द्यायला पाहिजे होतं, रानटी माणूस द्यायला पाहिजे होतं.
मग
जंगली माणूस किंवा रानटी माणूस. तुमचं बरं काय नाव द्यायला.
नाही, खरंय खरंय. काय बरं का, माझ्या बऱ्याच मी जास्त इच्छा ठेवत नाही, पण आता ह्यांच्या सानिध्यात राहून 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 माझ्या इच्छा सुद्धा मोठ्या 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 इच्छा आहे त्या. माझ्या पण मोठ्या मोठ्या इच्छा व्हायला लागल्या त्या आता.
एक इच्छा सांगते मी, थांबा.
आता ह्यांच्यात राहून राहून मला भात खायची सवय लागली.
ए ते खाण्याचं नाही, इच्छा सांगते मी तुमची. एक मोठं <laughs> मोठं स्वप्न आहे, फक्त एकट्याला बसायपुरतं विमान पाहिजे आणि एकटाच फिरत बसणार आहे असं स्वप्न.
ही माझं स्वप्न खरं आहे. ही माझं स्वप्न 101% खरं आहे. मला एक विमान घ्यायचं, मी एकटाच बसणार त्याच्यात, बाकी कोणी नको. किरकिर कराय मागं बसलं कोणी कोण कशावर किरकिर किरकिर किर नाही, मला नाही जमत ती.
आणि फिरणार कुठनं?
मग विमान पडल कुठतरी माझं. ही बसल्यावर तर 100% पडल कुठतरी विमान.
ऐका की, मी बसणारच नाही तुमच्या विमानात, नाही बसणार.
नको, भिवूनच मर जाय.
आणि ह्यांना फिरायचंय कुठं माहितीये का? फक्त जंगलात ना, त्या विमानात सुद्धा जंगलातनच फिरायचंय.
जंगलाच्या वरनं फिरणं, हत्ती फित्ती वाघ असलं बघणार वरनं, सिंह.
हा बघा ह्यांचं स्वप्न बघा.
हा मग असंच आहे. भारी भारी निसर्गरम्य धबधब ही अशा ठिकाणी आपलं विमान घेऊन जाणार. असं चालत गाडीने जायचं तर लय त्रास आहे तिथं.
म्हणून विमान पाहिजे.
विमान पाहिजे सिंगल.
स्वप्न बघा, जगापेक्षा वेगळं स्वप्न.
आता निघले ती तसली एकट्याला बसून जाणारी विमानं सुद्धा बारकी बारकी निघले ती तसली अशी. आणि थोड्या दिवसात अजून 10-20 वर्षांनी तीच होणार आहे. 10-20 वर्षांनी वरणच सगळं चालू होणार आहे, खालून कोणी जाणार नाही.
पण हे तुमचं स्वप्न आहे ते ही 20 वर्षापूर्वीच आहे ते.
पण अजून 10-20 वर्षांनी हो 100%, 100%.
ते सत्यात उतरल म्हणायचं. मग त्यासाठी आपल्याला काहीतरी बिझनेस करावा लागल, त्यातून पैसा कमवावा लागेल आणि मग ती विमान येईल तुमच्या स्वप्नात तयार झालं तर तर.
कशासाठी विमान घ्यायला लय लय पैसे लागतील का, लय पैसे लागतील.
म्हणून काहीतरी काहीतरी उद्योगधंदा पाहिजे असं म्हणते मी.
हा
मग तेच की, त्यासाठी उद्योगधंदा केला पाहिजे हो.
चल तू भात बनवून ये का आपलं मसाले भात.
मी <laughs> कोण खायला यायचं इथं?
<laughs> मसाले भात ये की.
अहो पण इथं यायचं कोण खायला? काय मसाले भात माझा चांगलं होत नाही का? आवडीने खातील लोक. मला नाव ठेवत जा ना काय सारखं सारखं. भात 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 का आमच्या खाण्यावरती जाता हो सारखं? मसाले भात मसाले भात.
नाही नाही, मसाले भात.
आम्ही भाताचा कणही न खाणारा माणूस रोज भात खायला लावायला लागलाय म्हणजे आम्ही बाकीच्यांना सुद्धा खाऊ घालू, एवढा विचार करा.
कुणी सुद्धा यायचं नाही.
येणार की.
कुणी सुद्धा येणार नाही.
सगळे तुमच्यावर प्रेम करणार नसते ती, कुणीतरी आमच्यावर पण प्रेम करणारे असतील की.
होय होय होय.
मग.